मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत रुजू असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी नवीन अपडेट प्राप्त झाले आहेत. आज दिनांक एकोणतीस ऑगस्टच्या ज्या अपडेट आहेत आजच्या दिवसभरातल्या, यामध्ये आंदोलन असेल, त्याचबरोबर उमेदवारांचं हजेरी पत्रक, E B S, Aadhaar based system, त्याचबरोबर उमेदवारांचा राहिलेला पगार, उमेदवारांच्या ज्या मागण्या आहेत या कधीपर्यंत मागण्या मान्य होऊ शकतात या संदर्भात विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण संपूर्ण व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांच्यासाठी आधार बेस्ड जी एनेबल सिस्टीम आहे, अटेंड अटेंडन्स सिस्टीम म्हणजेच हजेरी पत्रक जे ॲप्ली ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, या संदर्भात आपल्याकडे कशा पद्धतीने कार्यवाही करायची आहे याबाबतची अपडेट प्राप्त झाली आहे. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत की जे प्रशिक्षणार्थी आहेत या हजेरी पत्रकाला विरोध करत आहेत, तर विरोध का करत आहेत आणि विरोध करण्यासाठी कशा पद्धतीने कार्यवाही केली जात आहे. जिल्हास्तरीय जे अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष त्या पद्धतीने पाहू शकता, जिल्हा रोजगार कार्यालयाकडे निवेदनं सादर करायची आहेत, तर ही कशा पद्धतीने करायचे आहेत या संदर्भात आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा जे हजेरी पत्रक आहे यामध्ये पाहू शकता कशा पद्धतीने प्रोसेस होणार आहे, ही माहिती विस्तारित पद्धतीने आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. A E B A S अटेंडन्सद्वारे पुढील पाहू शकता अधिकृत जी ही लिंक आहे या पोर्टलवर करायची कार्यपद्धती याबाबतची अपडेट आहे. सर्व खाजगी आस्थापना असतील किंवा सरकारी आस्थापना असतील यांच्यासाठी ही प्रक्रिया सुरू झाली. सगळ्यात अगोदर खाजगी आस्थापनांना सुरू करण्यात आली आहे. तर या पोर्टलवर डाव्या बाजूस ऑर्गनायझेशन रजिस्ट्रेशन, आता हा जो ऑप्शन आहे हा इंटर्न लॉग इनमध्ये उपलब्ध नाही आहे. हा ऑप्शन, हा जो विकल्प आहे फक्त ॲडमिन लॉग इन म्हणजे आस्थापना ज्या आहेत आस्थापनांसाठी उपलब्ध आहे. तर यामध्ये पाहू शकता ऑर्गनायझेशनचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर C M Y K P Y employer I D जो असतो हा एम्प्लॉयर I D तुमच्या वेब पोर्टलवरील आस्थापनांचा नोंदणी क्रमांक जो आहे रजिस्ट्रेशन नंबर हा टाकायचा आहे. ऑर्गनायझेशन टाईपमध्ये प्रायव्हेट, आता पब्लिक सेक्टरची म्हणजे जी सरकारी आहे ती सरकारी गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन सिलेक्ट करेल, प्रायव्हेटसाठी प्रायव्हेट सिलेक्ट करायचं आहे. यानंतर नोंदणी क्रमांक टाकल्यावर संबंधित आस्थापनांनी संपूर्ण माहिती ऑटोमॅटिक दिस समोर त्यांच्यासमोर उपलब्ध होईल. त्यांचा नोंदणी क्रमांकावर डिटेलमध्ये त्यांची माहिती असणार आहे. आस्थापनेचं नाव, त्याचबरोबर संपूर्ण त्यांचा ॲड्रेस, इतकी सगळी माहिती उपलब्ध होईल.
नोंदणी फॉर्ममधील do you want to auto activate employee candidate registration एसवर click करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पूर्ण स्टेप बाय स्टेप he process कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भातली माहिती ही जारी करण्यात आली आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर नोडल ऑफिसर डिटेल्स हे जे पेज आहे हे पेज ओपन होईल आणि यामध्ये आस्थापनाच्या संबंधित अधिकारी यांची नोडल अधिकारी, नोडल ऑफिसर म्हणून नोंद करण्यासाठी त्यांच्या आधार कार्डवरील नाव, आधार कार्ड न क्रमांक, मोबाईल क्रमांक व कायमस्वरूपी उप उपलब्ध राहील असा ईमेल I D त्यांच्याकडून सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर पाहू शकता मोबाईल क्रमांक, आस्थापनाचा अधिकृत email I D, O T पीवर माहिती येणार असल्याने ती अचूक भरणं आवश्यक आहे. चुकीची माहिती भरली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचबरोबर नोंदणी पूर्ण झाल्यावर संबंधित आस्थापनेस टेम्पररी रजिस्ट्रेशन नंबर प्राप्त होईल, तो सुरक्षित करणं आवश्यक आहे, लिहून ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर न पाहू शकता सबमिट केल्यानंतर न संबंधित आस्थापनेस स्क्रीनवर आस्थापनेचे नाव, edit, print, upload, view, exit हे ऑप्शन दिसून येतील. त्यातील व्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता पुढील माहिती तपासून घेणं आवश्यक आहे आणि काही बदल करायचा असल्यास एडिट बटनावर क्लिक करावं. त्याच्यानंतर न भरलेली माहिती ही बरोबर असल्यास प्रिंट या बटनावर क्लिक करून नोंदणीची प्रिंट काढायची आहे आणि या प्रिंटवर नोडल अधिकारी यांची सही, आस्थापनेचा शिक्का घेऊन जी पी जी फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून अपलोड करायचं आहे. अपलोड बटनावर क्लिक करून अपलोड करायचं आहे. ही माहिती खातरजमा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पाहू शकता माहितीमध्ये काही बदल करायचा असल्यास टेम्पररी रजिस्ट्रेशन नंबर, नोंदवलेला मोबाईल क्रमांक, सिक्युरिटी कोड भरून सबमिट करायचा आहे. जी ओ टी पी प्राप्त होईल त्या पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस करायची आहे आणि त्याच्यानंतरनं तुमचं लॉग इन I D आणि पासवर्ड आधार बेस्ड अटेंडन्स सिस्टीमसाठी उपलब्ध होईल आस्थापनेसाठी आणि त्याच्यानंतरनं त्यांचं जिओ फेन्सिंग केले जाईल आणि जिओ फेन्सिंग केल्यानंतरनं जे संबंधित पाहू शकता प्रशिक्षणार्थी आहेत त्या त्या आस्थापनेतील त्यांच्यासाठी ती प्रोसेस सुरू केली जाईल. अशा पद्धतीने ही स्टेप बाय स्टेप प्रोसेस सध्या तरी खाजगी आस्थापनेसाठी सांगण्यात आली आहे. याच पद्धतीने जे सरकारी आस्थापना आहेत, सगळ्यात जास्त जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत हे सरकारी आस्थापनेमध्ये आहेत पाहू शकतात. त्यामुळे ही प्रशिक्षणार्थ्यांसाठी ती अपडेट म्हणजे ती जी प्रोसेस आहे ही असणं कशा पद्धतीने करायची आहे ही माहिती असणं आवश्यक आहे. लवकरच या संदर्भात सुद्धा अपडेट जारी केले जातील. काही वेगळी प्रोसेस नसणार आहे, पाहू शकतात सेम पद्धतीने ही प्रोसेस असेल, फक्त खाजगी आस्थापनांसाठी आता सध्या गाईडलाईन्स जारी करण्यात आली आहेत, त्याच पद्धतीने सरकारी आस्थापनांसाठी सुद्धा असणार आहेत. आता पाहू शकता प्रशिक्षणार्थी यासाठी विरोध का करत आहेत याचं कारण, मुख्य कारण म्हणजे पाहू शकता आता काही प्रशिक्षणार्थी अशा ठिकाणी रुजू आहेत म्हणजे पंचायत समिती असेल किंवा सरकारी आस्थापना आपण म्हटलं, खाजगी आस्थापना जे आहेत या खाजगी आस्थापना शहराच्या ठिकाणी असणार आहेत, बरोबर, त्या काही खेडेगाव किंवा शहर याच्यामध्ये गावामध्ये नसणार आहेत. पण ज्या सरकारी आस्थापना आहेत ग्रामपंचायत किंवा ज्या यामध्ये पाहू शकता काही प्रशिक्षणार्थी या अशा ठिकाणी रुजू आहेत ज्या ठिकाणी नेटवर्कची कमी आहे. मग त्या ठिकाणी ते प्रशिक्षणार्थी जिओ फेन्सिंग कशा पद्धतीने करणार? जिओ फेन्सिंग जर अवेलेबल नसेल, दाखवत नसेल तर जिओ फेन्सिंग कशी केली जाऊ शकते? तर या प्रशिक्षणार्थ्यांची त्या कारणामुळं गैरहजेरी लागून त्यांचा पगार येण्यास अडचण येऊ होऊ शकते. तर या कारणामुळे प्रत्येक जिल्हा ही संघटना जी आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांची संघटना यांच्या जिल्हास्तरीवर जिल्हास्तरावर पाहू शकता त्यांच्या आस्थापनेमध्ये ती ओ सी प्राप्त देऊन पाहू शकता, लेटर देऊन, निवेदन देऊन ते अर्ज करत आहेत की तुम्ही जी A E B S system आहे ही सध्या अप्लाय करू नका, कारण नेटवर्कचा इश्यू आहे. पाहू शकता आता काही जे आरोग्य केंद्राच्या ठिकाणी हजर आहेत ते फिरतीवर असतात, त्यांना एका ठिकाणी काम नाही आहे. मग पाहू शकता अशा ठिकाणी ते प्रशिक्षणार्थी कशा पद्धतीने त्यांची हजेरी जे आहे जिओ फेन्सिंग करतील, त्यांची हजेरी लावतील, तर यामुळे त्यांना प्रॉब्लेम येणार आहे. त्याचबरोबर खूप जास्त प्रशिक्षणार्थी अशा ठिकाणी ग्रामपंचायत असेल, त्याचबरोबर जी जिल याच्यामध्ये पाहू शकता जे आरोग्य केंद्र जे आहेत या ठिकाणी रुजू आहेत, तर सगळ्यात जास्त या प्रशिक्षणार्थ्यांना रुजू अडचण येणार आहे. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के प्रशिक्षणार्थी अशाच ठिकाणी ग्रामपंचायत ठिकाणी रुजू आहेत, तर त्यामुळे जिओ फेन्सिंगचा प्रॉब्लेम येणार आहे. तर या कारणामुळे सगळे प्रशिक्षणार्थी याला जे आहे विरोध करत आहेत. आता यामध्ये विरोध कसा करायचा आहे तर जिल्हा अध्यक्ष जे आहेत तुम्ही जिल्हा अध्यक्षांकडे यासाठी संपर्क करू शकता. जिल्हा अध्यक्ष जे आहेत तुमच्या आस्थापनेमध्ये एक लेटर हेड जे आहे तयार करण्यात आलं आहे आणि त्या लेटर हेडवर तुम्ही आस्थापनेमध्ये ते निवेदन देऊ शकता आणि निवेदनाची ओसी जिल्हा अध्यक्षांकडे दिल्यानंतर सगळ्या ज्या आस्थापना आहेत त्यांची ओसी एकत्रित करून जिल्हा रोजगार कार्यालयाकडे सबमिट केले जातील, जेणेकरून सगळ्यात जास्त तो सपोर्ट आहे, सग जेवढे जास्त जे निवेदनं प्राप्त होतील त्यानुसार जो जिल्हा रोजगार कार्यालय त्यावर आधारित निर्णय घेऊ शकतं. तर या पद्धतीने ए ई बी एस सिस्टीमला विरोध होत असून तो बंद करण्यासाठीची प्र यासाठीचा जी निवेदनं आहेत हे दिली जात आहेत. तर अशा पद्धतीने जी हजेरी पत्रकासंदर्भातली अपडेट आहे याचा फक्त एकच फायदा आपल्यासाठी आहे. पाहू शकता याचा एकच फायदा असा आहे की त्यांचा पगार जो आहे ऑटोमॅटिकली मॅन्युअल प्रोसेस कमी होऊन ऑटोमॅटिकली तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. त्यासाठीची मॅन्युअल प्रोसेस जी आहे अपलोड करा, व्हेरिफिकेशन करा, ही प्रोसेस कमी होऊ शकते. बाकी म्हटलं तर जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना अडचण बाकीच्या गोष्टींमध्ये त्यांचं जिओ फेन्सिंग किंवा त्यांची हजेरी लावण्यामध्ये त्यांना अडचण येऊ शकते नेटवर्क इश्यूमुळे. तर या पद्धतीने हजेरी पत्रकासंदर्भातली अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. आंदोलनसुद्धा अभिलालदादा देवरे यांचं धुळे या ठिकाणी आंदोलन पाचवा दिवस सव सलग पाचवा दिवस चालू आहे. त्याचबरोबर मागच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण सांगितल्या पद्धतीने एक तारखेपासून तुकाराम बाबा जे आहेत त्या पद्धतीने पुढची कार्यवाही सुरू करणार आहेत, हालचाली सुरू करणार आहेत. तर या संदर्भात ज्या काही मागण्या आहेत, कार्यकाळवाढ असेल किंवा आरक्षण असेल, दहा टक्के आरक्षण असेल कायमस्वरूपी, या संदर्भात लवकरच आपल्याकडे महत्त्वाच्या अपडेट प्राप्त होतील. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.